जिल्ह्यात उष्णतेची लाट, तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर, रस्त्यावर तुरळक रहदारी, रसवंतीवर रस पिण्यासाठी वाढली गर्दी. जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढतच असून बुलढाणा शहराचे तापमान आहे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर. उन्हामुळे रस्त्यांवरील रहदारी कमी झाली असून ज्यांना कामानिमित्त बाहेर पडावेच लागते ते नागरिक रुमाल व टोप्या घालूनच बाहेर पडत आहेत. तर अनेक नागरिक उन्हापासून वाचण्यासाठी थंड पेय घेत असून रसवंतीवर रस पिण्यासाठी लोक पसंती देत आहेत. उन्हामुळे पशूंच्या शरीराचे तापमान संतुलित ठेवण्यासाठी पशुपालकांनी काळजी घ्यावी असे आवाहन पशुसंवर्धन विभागाने केले. जनावरांना ऐन दुपारच्या वेळेत मोकळे सोडू नये किंवा त्यांना बांधलेल्या ठिकाणी उन्हाचा त्रास जाणवणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.